मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त पंडित जवाहरलाल नेहरू कॉन्व्हेंट आणि सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा सानगडी येथे तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रीती डोंबळे, सदस्य, संत नरहरी शिक्षण संस्था साकोली या होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून सानगडी गावच्या प्रथम नागरिक सविता उपरीकर, सरपंच ह्या होत्या. तसेच या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीच्या सहसचिव जयश्री शेंडे, माता पालक संघाच्या सहसचिव तृप्ती उके, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष छत्रपाल वालोदे, व्यवस्थापन समितीचे सदस्य पिंकी रोकडे, सदस्य हेमकृष्ण मेश्राम, नाशिक पाटील संग्रामे, सुखराम सूरजबंशी, रूपलता उईके, आनंदराव थेरे, संदीप बनसोड, ओमकार पोवनकर, सदस्य चित्ररेखा श्रीरंगे, हिरामन पाटील जोडे, मंदा संग्रामे, अनमोल श्रीरंगे, दुधराम सती मेश्राम, योगराज धांडे तसेच आजूबाजूच्या गावातील शिक्षण घेण्यासाठी येत असलेल्या विद्यार्थ्यांचे पालक, गावातील पालक, आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. या तान्हा पोळा प्रसंगी जवळपास नव्वद विद्यार्थी शेतकरी वेशभूषा परिधान करून आपल्या नंदीबैल सोबत घेऊ- घेऊन उपस्थित होते. तसेच मुली सुद्धा विविध प्रकारच्या वेशभूषा परिधान करून उपस्थित होते. नंदीबैल सजावट स्पर्धेत प्रथम क्रमांक नैतिक गजबे, द्वितीय क्रमांक सम्यक नेवारे, तृतीय क्रमांक भूपेश गेडाम यांनी पटकावले. तर वेशभूषा स्पर्धेत पारुल रोकडे प्रथम क्रमांक, आराध्या शिंदे मेश्राम द्वितीय क्रमांक, लोचन कापगते तृतीय क्रमांक तसेच प्रोत्साहनपर बक्षीस डिंपल उके, आदेश्री भोवते, पुणे श्रीरंगे, ध्रुवांश उईके, श्रीनव संग्रामे यांना मिळाला. या सर्वांना रोख रक्कम आणि नोटबुक बक्षीस देण्यात आले. तसेच उर्वरित सर्वांनाच नोटबुक देण्यात आले. नंदीबैल सजावट आणि वेशभूषा स्पर्धेचे परीक्षण माणिक खर्डेकर, सहाय्यक शिक्षक आणि प्राध्यापक हिरालाल मेश्राम तसेच प्राध्यापक मेंढे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षक ज्ञानेश्वर राठोड, राजाबाई मेश्राम, चंदा रोकडे, ज्योती कुंभारे, भारती रोकडे, अंकिता वानखेडे तसेच पोषण आहार महिला सुनीता नंदनवार, कला धकाते, भाग्यश्री धकाते आणि सर्व विद्यार्थी यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे संचलन चंदा रोकडे आणि आभार राजाबाई मेश्राम यांनी मानले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.